नमस्कार, आपलं खानापूरमध्ये सर्वांचे स्वागत. लक्ष्मी मंदिर खानापूर येथे मोफत डेंग्यू लसीकरणाचे आयोजन, सर्वांनी लाभ घेण्याची विनंती. उद्या मंगळवार दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा तीस वाजता लक्ष्मी मंदिर खानापूर येथे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे जिल्हा सेक्रेटरी व युवा नेते तसेच सामाजिक कार्यकर्ते पंडित ओगले यांनी खानापुरातील नागरिकांसाठी डेंग्यूच्या मोफत लसीकरणाचे आयोजन केले आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घेण्याची विनंती पंडित ओगले यांच्याकडून करण्यात आली आहे.
नमस्कार. उद्या दिनांक पंचवीस रोजी सकाळी साडे दहा वाजता महालक्ष्मी मंदिर ह्या आमच्या परिसरामध्ये सालाबाद सालाबादप्रमाणे खानापूर तालुक्यामध्ये आणि विशेष करून खानापूर शहरामध्ये डेंग्यू फार मोठ्या प्रमाणात वाढला चालला आहे, वाढलेला आहे. विशेष करून काही घाबरण्याची आवश्यकता नाही आहे, कारण सालाबादप्रमाणे आपल्या खानापूर तालुक्याचे सुप्रसिद्ध डॉक्टर कदम क्लिनिक यांनी आम्हाला या शिबिराच्या माध्यमातून कायम मार्गदर्शन करत असतात. तर त्यासाठी कोणी ह्याच्यामध्ये घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. तर त्या उद्या ठीक सकाळी साडेदहा वाजता आम्ही डेंग्यू व चिकलेला वीस हजारच्या खाली प्लेटलेट्स होतात. जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता चेकिंग डेंग्यू आपल्याला झालं का बघायला, तर वीस हजारच्या खाली प्लेट्स प्लेटलेट्स आलं त्यावेळेला त्या ठिकाणी ॲडमिट होणं फार काळाची गरज आहे. त्यासाठी तुम्ही काही घाबरण्याची आवश्यकता नाही आहे. उद्या आमच्या शिबिराला, लस शिबिराला तुम्ही मोठ्या संख्येनं उपस्थित राहावा महालक्ष्मी मंदिरासमोर. तसंच ह्या शिबिराला आम्हाला कायम सहकार्य व आम्हाला त्यांचं कदम क्लिनिकचं आम्हाला मार्गदर्शन लाभतंय. उद्या ठीक साडेदहा वाजता महालक्ष्मी मंदिराकडे सर्व नागरिकांनी मोफत शिबिरासाठी हजर होण्याची कृपा करावी.